आजचे panchang रविवार सात जुलै वीसशे चोवीस या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे स्वागत. चला तर आज आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुम्हा दोघांची जोडी सदैव सलामत राहो. आज लोकप्रिय क्रिकेटपटू, भारतीय क्रिकेट संघाचा माजी कॅप्टन महेंद्रसिंग धोनी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच प्रसिद्ध गायक आणि संगीतकार कैलाश खेर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या सोबत बसून चविष्ट बिर्याणी खा आणि तिच्या स्वादाचा आनंद घ्या. जागतिक बिर्याणी बिर्याणी दिन. डेअरी मिल्क सारख्या मित्रांना आणि पर्क सारख्या मैत्रिणींना जागतिक चॉकलेट दिनाच्या चॉकलेटी शुभेच्छा. क्षमा करा म्हणजे तुम्हालाही परमात्म्याकडून क्षमा मिळेल. जागतिक क्षमा दिन. श्री जगन्नाथपुरी रथयात्रा सर्वांना मंगल पर्वाच्या हार्दिक शुभेच्छा. माऊली म्हणतात, क्रोधीच्या क्षणी संयम राखला तर पश्चातापाचे क्षण वाचतात. गण गण गणात बोते. संत श्री गजानन महाराज शेगाव. panchang वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व इतर गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक सात जुलै वीसशे चोवीस. चला तर आज आपण आजचे panchang बघूया. दिनांक सात जुलै वीसशे चोवीस, दिन रविवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम रुद्र संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून सात मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून वीस मिनिटांनी, तर चंद्रोदय सकाळी सात वाजून सात मिनिटांनी, तर चंद्रास्त रात्री आठ वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी. मास ज्येष्ठ पक्ष शुक्ल, तिथी द्वितीया सकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत, जुलै आठ पर्यंत. नक्षत्र आठ जुलै पर्यंत, पुष्य सकाळी सहा वाजून तीन मिनिटापर्यंत. योग जुलै आठ पर्यंत, हर्षण सकाळी दोन वाजून तेरा मिनिटापर्यंत. करण बालव चार वाजून अडतीस मिनिटापर्यंत दुपारी, त्यानंतर कौलव करण सुरू होईल, ते राहील जुलै आठ पर्यंत सकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. चंद्र राशी कर्क, सूर्य राशी मिथुन, सूर्य नक्षत्र पुष्य जुलै आठ पर्यंत सकाळी सहा वाजून तीन मिनिटापर्यंत. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून चाळीस मिनिटापासून चालू होईल ते पाच वाजून चोवीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त हा दुपारी बारा वाजून सतरा मिनिटापासून ते एक वाजून दहा मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त हा दोन वाजून छप्पन मिनिटापासून तीन वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. गोकुली मुहूर्त गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून एकोणीस मिनिटापासून ते सात वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत. या काळात घरात केर कचरा काढणे व तसेच जेवण वर्ज्य करावे. अमृतकाल दुपारी अकरा वाजून रात्री अकरा वाजून एकोणीस मिनिटापासून ते सकाळी एक वाजेपर्यंत जुलै आठ पर्यंत.
राहू काल हा अशुभ समय पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते रात्री सात वाजून वीस मिनिटांपर्यंत. गुलिक काल हा चार वाजून दोन मिनिटांपासून दुपारी ते पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत. यमगंड हा दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून ते दोन वाजून तेवीस मिनिटांपर्यंत. ऋतुवर्षा अयन दक्षिणायन दिशाशूल पश्चिम पश्चिम दिशेला जाणे वर्ज्य करावे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे विनंती. तसेच माझा साप्ताहिक राशी भविष्य हा भाग या आठवड्याचा अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला पुढील आठवड्याची मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद.